नमस्कार मित्रांनो, कालच मराठी चित्रपटसृष्टीतून एक अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेते तुषार घाडीगावकर यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आता आणखी एक कलाविश्वातून दुःखद बातमीमुळे चित्रपटसृष्टीत शोककळा पसरलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुपरहिट चित्रपट स्पायडरमॅन या चित्रपटात मुख्य भूमिकेत दिसणारे दिग्गज अभिनेते जॅक बेट्स यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांनी वयाच्या शहाण्णव्या वर्षी राहत्या घरात अखेरचा श्वास घेतला. एकोणवीस जून दोन हजार पंचवीस रोजी कॅलिफोर्निया येथील लॉस आसूस येथील त्यांच्या घरी त्यांनी झोपेतच अखेरचा श्वास घेतला असून जॅक बेट्स यांच्या मृत्यूनंतर ते चाहते त्यांना सोशल मीडियाद्वारे श्रद्धांजली वाहताना दिसत आहे. असे दिग्गज अभिनेते जॅक बेट्स यांनी अनेक चित्रपटातून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं व त्यांनी अनेक वर्ष मनोरंजन सृष्टीला योगदान दिलं होतं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे स्पायडरमॅन या चित्रपटातील मुख्य कलाकार जॅक बेट्स यांना भावपूर्ण श्रद्धांजली.